नमस्कार. मरणाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या पंजाबच्या टीमची सुरुवात मात्र थोडीफार चांगली झाली होती. मात्र प्रभुसिमरन सिंग हा तेरा रनावरती आर जे ग्लेसनच्या बॉलिंगवर गायकवाडच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार व एक षटकार देखील मारला. मात्र त्यानंतर आलेला रायली रुसो आणि जॉनी बेस्ट्रो या दोघांनीही खेळ चालू ठेवला आणि रनगती वाढवण्यास सुरुवात केली आणि मग ते दोघेही चौकार आणि षटकार मारत होते. मात्र जॉनी बेस्ट्रो हा पुन्हा एकदा शॉट मारण्याच्या नादात शिवम दुबेच्या बॉलिंगवर धोनीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना तीस बॉलमध्ये सेहेचाळीस रन बनवले आणि त्यासाठी त्याने सात चौकार व एक षटकार देखील मारला. त्यानंतर आलेला शशांक सिंग आणि रायली रुसो हे दोघेही हळूवारपणे त्याने खेळ चालू ठेवून लक्ष्याचा पाठलाग ते करू लागले. मात्र रायली रुसो हा शार्दुल ठाकूरच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना तेवीस बॉलामध्ये त्रेचाळीस रन केले व त्यासाठी पाच चौकार व दोन षटकार देखील मारले. त्यानंतर मात्र शशांक सिंग व सॅम करन या दोघांनीही लक्ष लक्ष्याचा पाठलाग करण्यास सुरुवात केली आणि हळूहळू ते रनगती वाढवत लक्ष्याच्या जवळजवळ जात होते. मग सतराव्या ओव्हरच्या पाचव्या बॉलवरती शशांक सिंगने दोन रन काढले व त्यामुळे ही मॅच ते सात विकेटने विजयी झाले. त्यावेळेस शशांक सिंग हा सव्वीस बॉलामध्ये पंचवीस रन बनवून not out होता, तर सॅम करन हा वीस बॉलामध्ये सव्वीस रन बनवून not out राहिला. तर शशांक सिंगने खेळत असताना एक चौकार आणि एक षटकार मारला, तर सॅम करन याने तीन चौकार मारले. तर इकडे चेन्नईतर्फे बॉलिंग टाकत असताना शार्दुल ठाकूर, ग्लॅसन व शिवम दुबे यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतला. तर आजच्या विजयामुळे पंजाब टीम ही दहा मॅचमध्ये चार मॅच विजयी होऊन आठ पॉईंटनी सातव्या नंबरवर आली आहे आणि पंजाब टीम ही जिंकल्यामुळे Points table मध्ये आता पहिल्या चारसाठी अजून शेवटपर्यंत रोमांच राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.